Sangli महानगरपालिका निवडणुकीसाठी मतदार याद्या 3 जानेवारीपर्यंत, निवडणूक आयोगाकडून सुधारित आदेश. सांगली, मिरज, कुपवाड शहर महानगरपालिकेसह राज्यातील 29 महानगरपालिकांच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयोग, महाराष्ट्र यांनी मतदार यादी प्रसिद्धीच्या कार्यक्रमात अंशतः सुधारणा केल्या आहेत. सुधारित कार्यक्रमानुसार मतदार केंद्रनिहाय व प्रभागनिहाय मतदार याद्या प्रसिद्ध करण्याची प्रक्रिया अधिक व्यापक करण्यात आली असून 3 जानेवारी 2026पर्यंत या याद्या टप्प्याटप्प्याने पूर्ण करून प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. राज्य निवडणूक आयोगाच्या 26 डिसेंबर 2025च्या आदेशानुसार महानगरपालिका आयुक्त तथा निवडणूक अधिकारी सत्यम गांधी यांनी प्रशासनाला सुधारित वेळापत्रकानुसार तातडीने कारवाई करण्याचे स्पष्ट आदेश दिलेले आहेत. महानगरपालिका प्रशासनाकडून ज्या ज्या मतदार याद्या पूर्ण होतील त्या महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर तसेच संबंधित विभागीय कार्यालयाच्या सूचना फलकावर प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. नागरिकांनी आपल्या नावाची नोंद, मतदान केंद्र आणि तपशील यांची तपासणी करून खात्री करावी, असेही आवाहन प्रशासनातर्फे करण्यात येत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.